खरं तर आता अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्ण कोलमडून पडलेला आहे आणि सरकार म्हणतंय पैसे नाहीत. हे जे पॅकेज परवा एकतीस हजार कोटीचं जाहीर केलं ते निव्वळ थाप आहे, ते त्याच्यामध्ये काही नाही. उदाहरणार्थ जमीन खरडून ज्यांची गेली आहे त्यांना साडेतीन लाख रुपये हेक्टरी देणार असं ते म्हणतात. कशातनं? रोजगार हमीतनं. रोजगार हमीच्या कामाची आजची वस्तुस्थिती अशी आहे, रोजगार हमीतून ज्यांनी पाणंद रस्ते केले त्यांना दोन दोन वर्षे झाले त्यांची बिलं मिळालेली नाहीत. त्या मजुरांना दोन दोन वर्षे झालं बिलं, मजूर दोन दोन वर्षे पगारासाठी वंचित राहू शकतो काय हो? पण हे घडलेलं आहे. दोन दोन वर्षापासून रोजगार हमीवर काम करणाऱ्या मजुरांची पेमेंट झालेले नाहीत. रोजगार हमीतून ज्यांनी विहिरी खणलेल्या आहेत त्या विहिरीचं पेमेंट दोन दोन वर्षापासून झालेलं नाही. मग हे साडेतीन लाख रुपये मागचीच बिलं दिलेली नाहीत, कशाच्या आधाराने देणार आहेत? म्हणजे ही सरळ सरळ धुळपेक आहे. दुसरी गोष्ट, शासन निर्णय त्यांनी केला साडेआठ हजारवरनं आम्ही अठरा साडेअठरा हजार करणं, वरचे दहा हजार जे आहेत म्हणजे साडेआठ हजार रुपये केंद्र सरकारचे येणार असं गृहीत धरून केलं आहे आणि सा दहा हजार रुपये सरकार घालणार. परंतु या सरकारची स्थिती अशी आहे की गेल्या दोन वर्षापासून ठेकेदारांची बिलं दिलेली नाहीत. तीन ठेकेदारांनी आत्महत्या केलीत माझ्या माहितीतल्या, म्हणजे माहीत नसलेली किती आहेत मला माहीत नाही.